नमस्कार, पाहूयात स्पेशल रिपोर्ट. दमदार योद्धा आणि बोला बिंदास्त सारख्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लोकांच्या मनात स्थान निर्माण करणारे सी बी एस न्यूज मराठीचे सहसंपादक माननीय शशिकांत कोळी सरांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. विशेष प्रतिनिधी रशिदा शेख यांच्या लेखणीतून साकार झालेला हा स्पेशल रिपोर्ट. C B S news मराठीच्या या दीर्घ प्रवासात कोळी सरांनी आपली दमदार वाटचाल कायम ठेवली आहे. अनेक आव्हाने आली, अडचणी आल्या, पण त्यांच्या लेखणीची धार कधीही कमी झाली नाही. त्यांची आकर्षक शब्दरचना आणि स्पष्ट रोखठोक वक्तव्य करण्याची हातोटी यामुळे ते सी बी एस न्यूज मराठीचे खंबीर आणि निष्ठावान शिलेदार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखले जात आहेत. अष्टपैलू आणि मनमिळाऊ असे कोळी सरांचे व्यक्तिमत्व. सहसंपादक पदावर कार्यरत असून कोळी सर आपल्या सर्व प्रतिनिधींशी एकजुटीने आणि मनमिळाऊ स्वभावाने वागत असतात. त्यांचं स्मित हास्य आणि निर्भीड भाषाशैली त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची साक्ष देतात. मुलाखत घेताना जनतेच्या हिताचा कोणता प्रश्न अचूकपणे समोर आणायचा याचे उत्कृष्ट भान त्यांना आहे. यांच्या प्रश्नांची निवड जनमानस आणि सत्य यावर आधारित असते. संपादक चांदभैया शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कोळी सरांनी सी बी एस न्यूज मराठीला एक नवीन दिशा दिली आहे. सी बी एस न्यूज मराठीचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे आदरणीय चांदभैया शेख यांच्या नितांत समर्पण, कठोर परिश्रम आणि माणुसकीची मूर्ती आणि याच मूर्तीच्या छायेखाली उमललेले शशिकांत कोळी सर. मनमिळाऊ व्यक्तिमत्वाची जादू म्हणजे कोळी सर हे अत्यंत सहज, साधे आणि आपुलकीचे जोडले जाणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यांचे बोलणे अत्यंत गोड आणि सकारात्मक असतं. त्यांच्या बोलण्यात एक अशी मन जिंकणारी जादू आहे ज्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणारा प्रत्येकजण किंवा त्यांना भेटणारा सामान्य नागरिकही तत्काळ त्यांच्याशी जोडला जातो. बैठकीतील आकर्षकांचे केंद्र म्हणजे कोळी सर आहेत. जेव्हा कधी सी बी एस न्यूज मराठीच्या सर्व प्रतिनिधींची बैठक आयोजित केली जाते तेव्हा त्या बैठकीचा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या चर्चेचा विषय केवळ एकच असतो, आपल्या सर्वांचे लाडके आणि आदरणीय कोळी सर. संपूर्ण टीमला एक विलक्षण उत्सुकता लागून राहिलेली असते, ती म्हणजे आज कोळी सर काय नवीन आणि दूरदृष्टीचा मुद्दा मांडणार आहेत. सी बी एस न्यूज मराठीला एका नवीन उंचीवर नेण्यासाठी समाज आणि पत्रकारिता क्षेत्रावर एक अमिट छाप सोडवण्यासाठी ती कोणती नवीन, अभिनव आणि प्रभावी योजना असतात याकडे सर्वांच्या नजरा या लागून राहिलेल्या असतात. सी बी एस न्यूज मराठीचे सर्वेसर्वा मुख्य संपादक चांदभैया शेख आणि पत्रकारितेची धार घेऊन लढणारे सहसंपादक शशिकांत कोळी सर यांची मैत्री म्हणजे पत्रकारिता क्षेत्रातील एक अभेद युती आहे. त्यांची ही घट्ट मैत्री केवळ वैयक्तिक नाही, तर निपक्ष पत्रकारितेची आणि सर्वसामान्यांच्या न्यायाची ती आधारशिला आहे. शशिकांत कोळी सरांनी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात स्वतःची एक अतुलनीय छाप उमटवली आहे. CBS News मराठीच्या माध्यमातून शशिकांत कोळी सरांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील वंचितांचे आणि पीडितांचे प्रश्न केवळ उचलले नाही, तर ते थेट शासन दरबारी नेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा ऐतिहासिक कार्य केलं आहे. चांदभैया शेख यांच्या विश्वासामुळे आणि सततच्या मार्गदर्शनामुळे शशिकांत कोळी सर आज पत्रकारितेच्या आकाशात तेजस्वीपणे तळपत आहेत. मुख्य संपादकांचे मोलाचे मार्गदर्शन CBS News मराठीच्या प्रत्येक प्रतिनिधीला मिळते, परंतु शशिकांत कोळी सरांना लाभलेला गुरुमंत्राचा विशेष वारसा त्यांच्या निर्भीड कार्यातून स्पष्टपणे दिसतोय. चांदभैया शेख हे केवळ महाराष्ट्रातील हजारो पत्रकारांचे मार्गदर्शक नाही, तर ते माझे खरेखुरे आणि पहिले गुरु आहेत. त्यांच्यामुळेच माझ्या जीवनाला या थोर क्षेत्राची दिशा मिळाली. पत्रकारितेतील बाळकडू मला त्यांच्याच संस्कारातून मिळाले. प्रेरणा आणि ध्येय या पवित्र क्षेत्रात पदार्पण करण्याची प्रेरणा मला माझ्या बाबांकडूनच मिळाली. हे माझे आदर्श आहेत आणि त्यांच्यामुळेच मी प्रत्येक बातमीकडे एक सामाजिक दायित्व म्हणून पाहते. माझे बाबा हे माझे पहिले गुरु असले तरी या प्रवासात मला शशिकांत कोळी सर यांचंही अमूल्य आणि मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. प्रत्येक क्षणाची शिकवण, एखादा विषय उचलून धरायचा कसा, त्याला योग्य न्याय कसा मिळवून द्यायचा, याचे मार्गदर्शन शशिकांत कोळी सर हे आम्हा सर्वांना वेळोवेळी अतिशय तळमळीने करत असतात. त्यांची शिकवण माझ्या पत्रकारितेला अधिक धारदार बनवते. आमचे नाते हे केवळ कामापुरतेच मर्यादित नसून आम्ही सर्वजण एका भावनिक आणि स्नेहमय कुटुंबाप्रमाणे या समाजात वावरत असतो. CBS News मराठीने त्यांना केवळ एक व्यासपीठ दिले नाही, तर त्यांच्यातील अद्वितीय प्रतिभा आणि तीव्र जिज्ञासा जगासमोर आणण्याची मोठी संधी दिली आहे. हे माध्यम त्यांच्यासाठी एक टर्निंग पॉईंट ठरले आहे. CBS News मराठीमुळे त्यांच्या शब्दांना, त्यांच्या विचारांना एक व्यापक आवाजही मिळालाय. शशिकांत कोळी सरांचे आजचे यश हे त्यांचे कष्ट आणि निष्ठेचे फळ असेल तरी CBS News मराठीने दाखवलेला विश्वास आणि दिलेला आधार हा त्यांच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाचा आणि भावनिकतेचा धागा मानला जातोय. पुन्हा एकदा कोळी सरांना वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. अशीच प्रगती करत राहा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.